नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? आपण चण्याची रेसिपी करणार आहे. हे चणे आम्ही रात्रभर भिजत ठेवलेले आहे. या प्रकारे बघू शकता, अर्धा किलो आहे चणे आणि छान आपले नरम पडलेले आहेत चणे पण. अशा पद्धतीने मी भिजत ठेवलेले आहे आणि छान नरम झालेले आहे. आपण जर बोटाने जरी तोडलं तरी तुटत आहे, म्हणजे छान आपले भिजलेले आहे चणे. तर आता आपल्याला समोरची प्रोसेस करायची आहे. आपल्याला कुकरमध्ये स्वच्छ पाण्याने धुवून, तुम्ही कसे बनवतात चणे ते पण सांगा. मला नैवेद्यासाठी चणे बनवायचे आहे. अष्टमी नवमीला चण्याचा नैवेद्य असते. चणे मी छान स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने आणि 2 ग्लास पाणी टाकलं मी कुकरमध्ये आणि आपल्याला 2-3 सीट्या येऊ द्यायच्या आहे. अशा प्रकारे मी कुकर लावला, 2-3 सीट्या होऊ द्यायच्या. तर ते लागणारं साहित्य काय काय आहे, हिरवी मिरची, लाल मिरची, कोथिंबीर. याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण घालायचं नाही आहे. अद्रक आणि टमाट्याची पेस्ट बनवणार आहोत आपण. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये पण खूप छान. मी मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये जे आपण टमाटर कापला होता तो पण टाकायचा, अद्रक पण टाकायचा. छान आपण पेस्ट बनवून घेऊ. आणि लाल मिरची मी भिजत ठेवली होती ती पण घातली त्याच्यामध्ये. आता आपण पेस्ट बनवू. आणि जो चणे मी भिजू घातले होते बघा, ते पण मी त्याच्यामध्ये मूठभर घातले आहे. आपण याची पण पेस्ट छान होते आणि ग्रेव्ही पण छान बनेल. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही आहे ना तयार झाली, एकदम रेडी. तर मी एक प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये 2 चम्मच मी तेल टाकलं, 2 चम्मच जवळपास. अशा प्रकारे याच्यामध्येच आपल्याला हळद, 1 चम्मच हळद, धनिया पावडर, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त. याच्यामध्येच आपल्याला सर्व मसाला आहे तो मिक्स करायचा आहे. छान बनवायची आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ. आता आपण छान मिक्स करून घेऊ याला, मसाल्याला, जेणेकरून आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर जळणार नाही. अशा पद्धतीने जर आपण बनवला अगोदर मसाला तर.
झाली एक सिटी, एक दोन सिटे झाल्या. बघा छान असा नरम झाला आपला चणा. याच्यामधलं आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकायचं 2-3 पळी, तुम्हाला किंवा कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार. प्रसादाचा आहे ना आपल्याला चणा बनवायचा. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. राई जिऱ्याची छान फोडणी करायची. जिरं आपलं छान फुललं आहे. चण्याची डाळ, उडदाची डाळ आमच्याकडे वापरतात फोडणीमध्ये. कढीपत्ता, 1 चम्मच जिरं, हिरवी मिरची, लाल मिरची छान परतून घ्यायचं. छान चण्याची डाळ आहे आणि उडदाची डाळ आहे ना ते पण छान भाजले गेली पाहिजे. लालसर रंग आला पाहिजे. बघू शकता छान फोडणी आपली बसली आहे. आमच्याकडे प्रत्येक याच्यामध्ये आहे ना चण्याची डाळ आणि उडदाची डाळ पण वापरतात. हिरवी मिरची, लाल मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर पण मी मुठभर कोथिंबीर पण टाकून घेतला तेलामध्ये, जेणेकरून आपली फोडणी छान झाली पाहिजे. छान भाजून घ्यायचं आणि आपली डाळ पण छान भाजली आहे, जिरं पण छान फुललं आहे. अशा प्रकारे आम्ही नैवेद्याला बनवत असतो. जो आपला मसाला आहे बघा, तो मसाला आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि ते पण छान परतून घ्यायचं तेलामध्ये. अशा प्रकारे जर आपण फोडणीमध्ये मसाला अगोदरच तयार करून ठेवला तर वेळ पण लागत नाही आणि मसाला पण जळत नाही. ही पेस्ट पण घालून घेतली मी याच्यामध्ये. ही पेस्ट पण आपल्याला छान भाजून घ्यायची, खूप छान भाजून घ्यायची, कारण की मी कच्चा चणा वापरला आहे ना याच्यामध्ये, तर छान भाजून घ्यायची आपण. याच्यामध्ये कोणताही मसाला आपल्याला घालायचा नाही आहे आणि कांदा आणि लसूण पण वापरायचं नाही, मी पहिलंच सांगितलं आहे ना याच्यात अगोदर. बघू शकता छान आपला मसाला भाजला गेला आणि तेल आहे ना सोडत आहे.
बघा मंडळी, अशा पद्धतीने चना मसाला मी बनवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट्स करायला विसरू नका आणि बाजूलाच हाईपचं बटन असते ते पण बटन दाबायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही सर्व बघतात त्याच्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ बघून मला सपोर्ट करत आहे त्याच्यासाठी पण धन्यवाद. बघू शकता छान झाला मसाला आपला. अशा पद्धतीनं छान भाजून घ्यायचा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा कमेंट्समध्ये. आमचे तेलंगणाच्या रेसिपी कशा वाटतात ते पण सांगा. आणि धनिया पावडर टाकलं मी याच्यामध्ये. आता आपण चणे टाकून घेऊ. छान चणे आहे ना, छान आपण मिक्स करून घेऊ तेलामध्ये मसाल्यामध्ये. बघा किती छान झाला चना मसाला. अजिबात पण म्हणजे असा सुटा सुटा नाही दिसत आहे, छान मसाला दिसत आहे. बघू शकता मंडळी, तुम्ही पण बनवा मी सांगितल्याप्रमाणे साधी आणि सोप्या पद्धतीमध्ये. खूप छान झाला चना. छान आहे ना, कलर पण छान आला आणि छान दाटसर पण झालेला आहे. आपण याच्यामध्ये कोणताही मसाला वापरला नाही. याला मी प्लेटमध्ये आहे ना काढून घेते. बघू शकता टेस्ट तर एकदम भारी झाला, अप्रतिम चना मसाला. बघा या पद्धतीनं आपला चना मसाला तयार झालेला आहे. साधी आणि सोपी पद्धत. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.